दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही. कधीकधी जीवनात असा एक क्षण येतो ज्यावेळी आपण नकळत श्रीपादांच्या दारावर येऊन उभे राहतो आणि त्या क्षणात आपल्या जीवनाचा संपूर्ण मार्गच बदलतो. आजचा अध्याय तेविसावा हा तसाच एक क्षण आहे. हा अध्याय फक्त ऐकायचा नाही, मनाने अनुभवायचा आहे. कारण या अध्यायात श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः आपल्या भक्ताला अडचणीतून बाहेर काढतात आणि प्रभूंची अध्याय ऐकणाऱ्यांची दुर्भाग्य कुठल्या कुठे निघून जाते. जीवनात मोठे मोठे बदल व्हायला सुरुवात होता आणि ते बदल म्हणजे सुंदर आणि चांगले बदल, ज्यांची तुम्ही कधीही कल्पनासुद्धा केली नसेल. जो प्रभूंची अध्याय मनपूर्वक ऐकतो तो शुद्ध बनतो, प्रभूंचा लाडका बनतो आणि प्रभूंची कृपा अखंड त्याच्यासोबत राहते. म्हणून श्रीपाद प्रभूंचा सारामृत हा सर्वांचा आवडता सारामृत आहे. ऐकले तरी मन भरत नाही, पुन्हा पुन्हा ऐकण्याचे मळ करते. मित्रांनो, हे अध्याय खात्रीने तुमचे जीवन बदलून टाकते, म्हणून नक्कीच ऐका. वेळात वेळ काढा आणि ऐका. अनेक जण नवीन येतात आणि म्हणतात, आधीचे अध्याय कुठून ऐकू? म्हणून एक छोटी आठवण. या तेविसाव्या अध्यायापूर्वी एक ते बावीस सर्व अध्याय आपल्या चॅनलवर सुंदर पद्धतीने अपलोड केलेले आहेत. तुम्हाला ते पाहायचे असतील तर अगदी सोपं, तात्काळ आपल्या स्क्रीनवर दिसणाऱ्या आमच्या चॅनलच्या फोटोवर क्लिक करा. जसेच क्लिक कराल लगेच सर्व मागील अध्याय तुमच्यासमोर दिसतील. ते शांतपणे ऐका. प्रत्येक अध्याय म्हणजे स्वतः श्रीपादांची कृपा आहे. श्री गुरुवे नमः. श्रीपादराज शरणं प्रपद्ये. अध्याय तेवीस. शिवयोगी भक्तमहिमा, शिवपूजा रहस्य विवरण. मी कृष्णायुवल बड्डूतून कुरुवपुरास प्रयाण करीत असताना धर्मगुप्त नावाचे एक सत्वेशधारी गृहस्थ भेटले. ते श्रीपादांच्या दर्शनास कुरुगड्डीस निघाले होते. ते सुद्धा योगायोगाने पीठिकापुरमला असणाऱ्या वैकटप्पा या श्रेष्ठींचे जवळचे नातेवाईक होते. मला याचे आश्चर्य वाटले की मला भेटणारे सर्व श्रीपाद प्रभूंचे भक्त होते. ते प्रभूंच्या दिव्यचरिजाबद्दल अधिक माहिती सांगणारे होते. यामागे काहीतरी विशेष हेतू असावा हे नक्की. श्रीपाद प्रभूंच्या चरित्रातील एक एक वर्ष झाले की त्यात पडलेल्या घटनांचा थोडा मागचा भाग मला कळलेला असे. त्यातील एका घटनेचा दुसऱ्या घटनेशी फारच कमी संबंध असे. आतापर्यंत श्रीपाद प्रभूंच्या दहा वर्षापर्यंत घडलेल्या लीलाच मला माहीत होत्या. त्या क्रमबद्ध पद्धतीने त्यांच्याकडून मला कळलेल्या होत्या. मी मनात विचार केला की श्रीपादांच्या अकराव्या वर्षातील लीला मला कळतील का? श्रीपाद प्रभू क्षणक्षण लीलाविहारी आहेत.
श्री धर्मगुप्त म्हणाले, अरे शंकर महा, मी शिवभक्त आहे. श्रीपाद अकरा वर्षाचे झाले असताना एके दिवशी त्याच्या घरी एक शिवयोगी आला. तो अत्यंत विद्वान होता. तो केवळ करतल मिक्षाच घेत असे. तो आपल्याजवळ झोळी, भांडे, थाळी असे काहीच बाळगीत नसे. तो दिसण्यास एखाद्या वैड्या पुरुषाप्रमाणे दिसे. ती एके दिवशी कुक्कुटेश्वराच्या मंदिराजवळ आला. त्याचे धुळीने माखलेले कपडे आणि विचित्र बोलणे ऐकून त्याला देवळातील पुजाऱ्यांनी मंदिरात येऊ दिले नाही. तो देहाचे भान नसलेला अवधूत होता. तो सतत ओम नमो शिवाय हा शिव पंचाक्षरी मंत्राचा जप करीत होता. मी माझे मेहुणे व्यंकट पथ्या श्रेष्ठींच्या घरी घोड्यावरून गेलो होतो. वाटेत असलेल्या कुक्कुटेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची माझी सवय होती. मी वैश्यप्रमुख असल्याने देवळातील अर्चकांनी माझ्या नावाने मोठी पूजा केली. त्यांना चांगली दक्षिणा देण्याची माझी पद्धतच होती. मी पाच वराह त्या अर्चकांना दिले, त्यांनी आपापसात वाटून घेतले. देवळातील अर्चकांनी मला त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांचे अनेक कष्ट याविषयी सांगितले आणि सनातन धर्माच्या रक्षणासाठी तुमच्यासारख्या सदाचारी शिष्याची अत्यंत आवश्यकता आहे, असे ते म्हणाले. तेवढ्यात बाहेर आलेला शिवयोगी आत आला. त्याबरोबर दोन नागसपेही आत आले. ते पाहून अर्चकांच्या तोंडाचे पाणी पळाले. शिवयोगी म्हणाले, अहो अर्चक स्वामी, तुम्ही घाबरू नका. ही शिवाची आभूषणं आहेत. पुत्र ज्याप्रमाणे आपल्या पित्याला प्रेमाने आलिंगन देतो, तसेच हे नाग आपल्या पित्यासम कुक्कुटेश्वराला आलिंगन देण्यासाठी आतुर आहेत. ते आपले स्नेही समान आहेत. आपण आपल्या स्नेह्यांना पाहून घाबरणे किंवा पळून जाणे हे महापाप आहे. अर्चक स्वामींनी विशेष पूजा केल्यामुळे ते नाग आकर्षित झाले. नागभूषण कुक्कुटेश्वराची आपण मनापासून अधिक श्रद्धेने पूजा केली पाहिजे. रुद्राध्यायातील नमक आणि चमक सुस्वरात म्हणून रागयुक्त शिवाची भजने म्हटली पाहिजेत. अर्चक स्वामी तेथेच बसून होते. मंदिरात येणाऱ्या भक्तगणात कोणी धनवान होते तर काही भक्त साधारण गरीब होते. विशेष धनदान देणाऱ्या भक्तांची अर्चक स्वामी अधिक आत्मीयतेने आचरण करीत. या अर्चकांमध्ये पीठिकापुरममधील सूर्यचंद्र शास्त्री नावाचा एक चांगले अनुष्ठान करणारा पंडित होता. त्याला श्रीपादप्रभूबद्दल भक्तिप्रेम होते. तो श्रीपादप्रभूंचे स्मरण करून नमक चमक सुस्वरात आणि रागयुक्त आलाप गात म्हणत होता. तेथे आलेल्या नागांना त्याचे गाणे आवडत होते. ते सुद्धा आपले फणे हलवत आपला आनंद प्रकट करीत होते. शिवयोग्याला घेऊन सूर्यचंद्र शास्त्री बापनार युलूंच्या घरी आले. तेथे त्यांना संतृप्तिकारक भोजन करविले आणि श्रीपादप्रभूंचे दर्शन घडविले. श्रीपादप्रभूंनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले. त्या दिव्य दर्शनाने तो शिवयोगी एवढा आनंदित झाला की त्याला समाधीस्थिती प्राप्त झाली. अशा अवस्थेत तो तीन दिवस होता. त्यानंतर श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्तांनी त्याला जेवू घातले. श्रीपाद म्हणाले की, ए मुला, सनातन धर्मात सांगितल्याप्रमाणे आपले जीवन व्यतीत करून संसार तरून जा.
पुराणात विषयाच्या कल्पना किंवा असत्य असे काहीच नसते. त्यातला सामान्य अर्थ वेगळा असतो आणि गूढ रहस्यात्मक अर्थ हा वेगळाच असतो. अनुष्ठान करणाऱ्या साधकास त्यातील अंतरर्थ आणि गूढ रहस्य अंतःकरणात स्फुरते.
भूतकारकांना चंद्र सूर्यात सूर्य परमात्म्याचे प्रतीक आणि या मनाचे प्रतीक वाटते. चित स्वरूप तेजस मनोरूप असणाऱ्यांना चंद्राशिवाय सृष्टिकार्य चालत नाही असे वाटते. अमावस्या ही मायेचे प्रतीक आहे. ही माया पूर्वीच्या काळी वसुगुल नावांच्या कलेने जन्म पावत होती. चंद्रबिंबामध्ये कलेचा प्रवेश झाल्यावर त्यातच तिचा लय होतो. ज्या प्रकारे माया परमेश्वर तेज घेऊन मनोरूप चंद्रात पसरते, त्याच प्रकारे चंद्रात सूर्याचे किरण समाविष्ट होतात. माया असो अथवा अमावस्या असो, त्यांच्या जड स्वरूपामुळे त्याच्यापासून निर्माण झालेले जगत त्याच्या चिरकाल सान्निध्याने चिज्जडात्मक आहे. वसंत ऋतू ज्याप्रमाणे सृष्टीतील फुलफळांच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत होतो, तसेच स्त्रीसुद्धा शिशूच्या जन्मास कारणीभूत होते. मृत्यूलोकात जीवाला जन्म मरण असते. पाताळलोकात सूर्यकांतीमुळे कांतिवान दिसणाऱ्या लोकांना वृष्ण असे म्हणतात. सप्तपाताळात वेदाच्या अधिष्ठातृ देवता असतात. मनाचे ज्या ठिकाणी निवासस्थान असते ती भूमी सप्तपाताळा या नावाने संबोधलेली जाते. याची अग्नी आदी देवता आहे. या अष्टदेवतांना अष्टवसू असे नाव आहे. सूर्यकांतीमुळे शोभायमान होणाऱ्या देवतांना वसू असे म्हणतात. ब्रह्मशिला नगरातील श्रीपाद प्रभूच्या बहिणीच्या वासती या नावाचे हे गूढ रहस्य आहे. या अष्टगोलकांच्या मध्ये असलेल्या वायुस्कंधाला सप्तसमुद्राचे नाव आहे. सामान्य जन या सप्तसमुद्रालाच जन्मस्वरूप समजतात, परंतु ते खरे नाही.
शिवमहिमा. आंध्र प्रदेशातील अकरा शिवक्षेत्रे आहेत आणि त्यांचे स्वरूप. शिव हा एकादश रुद्र स्वरूप आहे. आंध्र प्रदेशात अकरा शिवक्षेत्रे आहेत. त्याचे दर्शन घेतल्याने महाफळ मिळते. ती क्षेत्रे पुढीलप्रमाणे आहेत. एक, बृहत्शिला नगरातील नगरेश्वर. दोन, श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुन. तीन, द्राक्षारामम येथील भीमेश्वर. चार, क्षीररामम येथील रामलिंगेश्वर. पाच, अमरावती येथील अमरलिंगेश्वर. सहा, कोटीफली क्षेत्रातील कोटीफलेश्वर. सात, पीठिकापुरम येथील कुक्कुटेश्वर. आठ, महानंदी येथील महानंदीश्वर. नऊ, कालेश्वर येथील काळेश्वर. दहा, कालहस्ती येथील कालहस्तेश्वर. अकरा, त्रिपुरांतक येथील त्रिमुरांतकेश्वर. शिवाची मूर्ती पूजेसाठी कोठेच नसते. शिवलिंग आत्म्यात लेवणारे ज्योतिस्वरूप आहे. सिद्धी प्राप्त झाल्यानंतर निर्मल मनरूपात असणारी निर्मलता म्हणजेच स्फटिकलिंग आहे. आपल्या शरीरात असणारा मेदू त्याला जाण मिळवण्यासाठी सहकार्य करणारा रुद्र आहे.
मानेपासून नाडी रूपात मानेच्या खालीपर्यंत व्याप्त असणाऱ्या नाड्यांना रुद्रजटा असे म्हणतात. शिवाच्या हठयोगी रूपात लकुलीश्वर आहेत. शिवप्रभू भिक्षाटन करून जीवाची मापकर्म हिरावून नेतात. या सृष्टीतील तालबद्ध असलेली सृजन स्थिती आणि लय यातील महास्पंदन शिवाच्या आनंद तांडवाने सुव्यवस्थित चालतात. यामुळे शिवाला नटराज असे म्हणतात. शिव परमानंदकारक असून ते आपल्या अनन्य भक्तांना मोक्षसिद्धी प्रदान करतात. चित्त म्हणजे मन आणि अंबर म्हणजे आकाश. आकाश रूपात असणारा तो चिदंबर म्हणजेच चित अधिक अंबर चिदंबर आहे. तुम्ही पाहत असलेल्या या विशाल विश्वात रोदसी रूपात रुद्र स्वरूपच आहे. द्वादश जोडते लिंगात राशीचक्रातील बारा राशीचे हा प्रतीक आहे, म्हणून शिव कालस्वरूप आहे. आठ दिशांना ज्या अष्टमूर्ती आहेत त्या चिदाकाश स्वरूपच आहेत. पंचभूते शिवाची पंचमुखी आहेत. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि मन मिळून एकंदर अकरा रुद्र आहेत. यालाच एकादश रुद्र असे म्हणतात. शिवाचे उमामहेश्वर रूप नित्य प्रसंजर रूप आहे. विगुणाचे भरम करून घेतलेले रूपच त्रिपुरांतक रूप आहे. ज्ञाननेत्र हाच शिवाचं तिसरा नेत्र आहे. शिवांच्या जटाजुटातून परमपावन अशी निरंतर प्रवाहित होणारी गंगामाला उगम पावले आणि धर्तीवर प्रवाहित होऊन साऱ्या प्रदेशाला सुजलाम सुफलाम करते. आद्रा नक्षत्र आकाशात चमकत असताना शिवप्रभू दर्शन देतात. मिथुन रास जवळ जाण्यासाठी अगोदर वृषभ रास ओलांडून यावे लागे. ही वृषभरास नंदीश्वराचे प्रतीक आहे. तो धर्मस्वरूप आहे. दोन भुवयातील पेटणारी ज्योती म्हणजेच लाल चंद्रकळा योगस्थितीमुळे उद्भवलेल्या कामवासनेमुळे स्त्री पुरुष भेद नाश झाल्यावर एकत्व स्थितीस प्राप्त होणे आणि याचे स्वरूप म्हणजेच अर्धनारी नटेश्वर. लिंग म्हणजे स्थूल शरीरात आत लपून असलेले लिंग शरीर हे ज्योती स्वरूपात विलसत असते असे वेद सांगतात. शिवपूजा रहस्य अनुष्ठान केल्याने किंवा गुरुकटाक्ष असेल तरच समजते. भौतिक रूपातील पीठापूर जसे आहे तसेच ज्योतिर्मय स्वरूप असलेले स्वर्णपीठापूर एक आहे. त्याला आणि श्रीपाद प्रभूंना जो निरंतर भजतो किंवा स्मरण करतो तो ज्ञानी भक्त श्रीपादांना जाणू शकतो. तो कितीही दूर असला तरी स्वर्णपीठिकापुरातच वास करतो. अशा भक्ताला श्रीपाद प्रभू प्रभू अत्यंत सुलभप्राय असतात. भौतिक पौठिकापुरमसधील कुक्कुटेश्वर मंदिरातील अर्पक स्वामी प्रमदगणाचे अंशरूपाने जन्माला आले होते. भूत प्रेत पिशाचादी महागण अनेक असतात. योगाभ्यास करणारे आणि श्रीपाद प्रभूंची आराधना करणारे भक्त त्या त्या भूतप्रेतांना रोखून ठेवतात. हे सर्व अडथळे दूर करून जे भक्त श्रीपाद प्रभूंना येऊन भेटताल ते धन्य होईल. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.
मित्रांनो, हा अध्याय ऐकून झाला की थांबू नका.
आजच्या अध्यायातील एक एक शब्द तुमच्या आयुष्यात कार्य करेल, पण त्याची पूर्ण फळे मिळतात सलग अध्याय ऐकणाऱ्यांना. म्हणूनच आज ऐकून झाल्यावर तात्काळ आपल्या चॅनलच्या फोटोवर क्लिक करा आणि मागचा कोणताही अध्याय राहिला असेल तर नक्की ऐका. लक्षात ठेवा, जिथे अध्याय संपतो तिथूनच कृपेची सुरुवात होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.